हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आज मी काही ब्लाऊज कटिंग करायला आणलेले आहेत काही, कारण म्हणलं घरी जास्त उरकले जाते ब्लाऊज कटिंग करून मी नेत असते आणि दुकानात गेल्यावर शिवत असते. तर मी कारण दुकानात गेल्यावर जागा कमी असते आणि ब्लाऊज आपले उरकत नाहीत, कटिंगला वेळ गेला की ब्लाऊज आपले कधीच उरकत नाहीत. त्याच्यामुळे मी एकट्याच आठ नऊ दहा अकरा बारा ते पंधरापर्यंत ब्लाऊज एकट्याच कटिंग करून ठेवते, जेणेकरून आपलं ब्लाऊज स्टिचिंग हे उरकले जाते, कटिंग थोडी मापानुसार अवघड जाते, त्याच्यामुळे कटिंगला वेळ लागतो. त्याच्यामुळे मी कटिंग अगोदर करून ठेवते चांगले दहा पंधरा ब्लाऊज आणि नंतर स्टिचिंग स्टिचिंग काय दोन तीन दिवसात तेवढे ब्लाऊज कंप्लीट होतात, म्हणजे जो आपला लोड आहे तो एक एकदम असं कमी होतो. असं मी माझं रुटीन ठेवते, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे बघा मी तर अगोदर मी गावात जाऊन अगोदर लेस दोरे वगैरे अस्तर वगैरे आणलेलं आहे, जेणेकरून मग डबल डबल हेलपाटा होत नाही आपल्या. ज्या गोष्टीला आपल्याला दोनदा जाई जाऊन हे करायचं असेल तर ते वेळ वायाला जातो, त्याच्यासाठीच आहे ते. तर बघा अजून आणखी एक ब्लाऊज आहे हिरव्या कलरचं. तर हे तीन ब्लाऊज एका कस्टमरचे आहेत. त्याच्यानंतर ह्या पिशवीतले हे दोन ब्लाऊज एका कस्टमरचे आहेत. तर हे प्रिन्स कट आहेत आणि फुल स्लीव्ज डिझाईन वगैरे तर याला आहे. तर याला आरीवर्क करायचं आहे. जर कोणाला आरीवर्क शिकायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तो पण व्हिडिओ मी शेअर करेन तुमच्याबरोबर. आणि हा सिम्पल शिवायचा आहे आणि हा आरीवर्क शिवायचा आहे. हा साडी, या साडीला बघा दोन पीस आलेत, एक रेडीमेड ब्लाऊज शिवून मिळाला आहे आणि एक असा पीस पण त्यांनी दिलेला आहे, तुम्ही हा पीस पण शिवू शकता म्हणून. तर त्यांनी तो रेडीमेड पण ठेवला आणि त्यांना हा साडीवरचा पण शिवायचा आहे, त्यांनी माझ्याकडे आणून दिलेला आहे कस्टमरने. त्याच्यानंतर बघा तर मी हे रात्री ब्लाऊज आणले होते पण माझ्याच्याने कटच नाही झाले करायला, कारण खूप डोकं दुखतं दिवसभर ते ट्रॅफिकमध्ये गाड्यांच्या आवाजाने वगैरे डोकं दुखतं, त्याच्यामुळे ते ब्लाऊजच काय मी कट केले नाही टेन्शनमुळे थोडंसं. तर हे बघा हे चार ब्लाऊज आहेत, हे एक पिंक कलरचा, गोल्डन कलरचा आणि हा हा पण गोल्डन कलरचा, हा पण ब्लॅक कलरचा. तर हे चार ब्लाऊज आहेत. तर हे चार ब्लाऊज एका कस्टमरचे आहेत, हे चार वेगळेच आहेत. तर तर ह्या दोन ब्लाऊजला माझ्याकडे अस्तर नव्हतं, तर ह्या कस्टमरनेच दिलेलं दोन ब्लाऊजला, ह्या दोन ब्लाऊजला त्यांच्याकडे अस्तर नव्हतं, तर त्या म्हणल्या तुमच्याकडचं लावा, तर ओके म्हणलं मी त्यांना. तर हे बघा मी हे ब्लॅक आणि हे गोल्डन असं आणलेलं आहे दोन अस्तर मी त्याला. आणि या तीन ब्लाऊजला परत हे तीन अस्तर आणलेलं आहे. तर हे अस्तर मला तेवीस तेवीस रुपयाला एक पडतं कट पीस, आणि ते म्हणजे ऑलरेडी कट करून भेटलेले असते ते तेवीस रुपयाला एक पडतं मला अस्तर. तर तुम्हाला कसं पडतं, तुम्ही कसे रोकटोक अस्तर घेतात हे पण मला कमेंट करून सांगा. तर आणि जो आपण एक मीटर वगैरे असं दोन मीटर अडीच मीटर जर घ्यायचं म्हणलं तर मीटरवर मला ते अस्तर तेहतीस रुपयाला पडतं. तर तुम्हाला किती रुपयाला पडतं हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग वगैरे जर हे पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि हे दोन अस्तर मी हे दोनला आणलेले आहेत. तर आपल्याला हा सध्या कट नाही करायचा, कारण ह्याला आरी वर्क करायचं आहे. आणि ते कस्टमर म्हणले मी उद्या येऊन सांगतो, रेटसाठी त्याचं राहिलेलं आहे, कारण त्यांना ही साडी खूप अशी लग्नासाठी पाहिजे आरी वर्क करून, म्हणून ह्याला कस ह्याला आपण थोडं विचार करून त्यांच्या बजेटमध्ये बसूनच आपण आरी वर्क करणार आहे. त्याच्यामुळे हा साईडला ठेवलेला आहे. त्याच्यामुळे तो आरी वर्क केल्याच्या नंतरच ब्लाऊज कट केला जातो, आधी कट केला जात नाही. वरती आरी वर्क करायला थोडंसं अवघड जातं त्याच्यामुळे. आणि हा पिंक कलरचा आपण तो कट करणार, डायरेक्ट शिवणार आहे कट करून. तर हे असं आहे. तर चला मग मी ब्लाऊज कट करते. कट केल्याच्यानंतर पुन्हा तुमच्याबरोबर जॉईन होते. तर अगोदर हे सगळं कट करते. जर तुम्हाला ह्याची कटोरीची कटिंग, प्रिन्स कटची कटिंग किंवा ड्रेस कटिंग याची जर कटिंग पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करून सांगा, मी तो व्हिडिओ तुमच्यावर शेअर करेल. तर एवढे ब्लाऊज कट करून घेते, नंतर तुमच्याबरोबर होते.